श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 20वा पूर्णापूर्ण समास 5वा चत्वार जिनस. श्रीराम. येथून पाहता तेथवरी चत्वार जिनस अवधारी, एक 14 5 4 ऐसे आहे श्रीराम.
या सृष्टीमध्ये येथून तेथवर विचार करून पाहिले असता एकूण चारच जिन्नस आहेत असं दिसून येतं. ते कोणते ते ऐका. एक परब्रह्म, मायाची 14 नावे हा दुसरा जिन्नस, पंचमहाभूते हा तिसरा जिन्नस आणि चारी खाणी हा चौथा जिन्नस होय.
परब्रह्म सकळाहून वेगळे, परब्रह्म सकळाहून आगळे, नाना कल्पने निराळे, परब्रह्म ते श्रीराम.
त्यात परब्रह्म हे या सर्वाहून वेगळे आणि आगळे आहे. अनेक प्रकारच्या कल्पनाहून ते अगदी निराळे आहे.
परब्रह्माचा विचार नाना कल्पनेहून पर, निर्मळ निश्चळ निर्विकार अखंड आहे श्रीराम.
परब्रह्माचा विचार हा कल्पनेहून अगदी पलीकडचा असून ते निर्मळ, निश्चल, निर्विकार आणि अखंड आहे.
परब्रह्मास काहीच तुळेना, हा एक मुख्य जिनसाना, दुसरा जिनस नाना कल्पना, मूळ माया श्रीराम.
परब्रह्माची तुलना कशाही बरोबर करता येत नाही आणि चारी जिन्नसात हे मुख्य आहे, श्रेष्ठ आहे. दुसरा जिन्नस मूळ माया असून ती नाना कल्पनांनी भरलेली आहे.
नाना सूक्ष्म रूप, सूक्ष्म आणि कर्दम रूप, मुळीच्या संकल्पाचा आरोप, मूळ माया श्रीराम.
मूळ मायेची अनेक सूक्ष्म रूपे आहेत. ती अत्यंत सूक्ष्म असून मिश्रण रूप आहेत. परब्रह्माच्या ठिकाणी जो स्फुरणरूप संकल्पाचा आरोप केला जातो तो म्हणजेच मूळ माया होय.
हरिसंकल्प मुळीचा, आत्माराम सकळांचा, संकेत नामाभिधानाचा, येणे प्रकारे श्रीराम.
या मूळ संकल्पालाच हरिसंकल्प असं म्हणतात. सर्वांच्या अंतर्यामी असणारा आत्माराम अथवा अंतरात्मा तो हाच होय. त्याला जी नावे दिली गेली आहेत ती पुढील प्रमाणे आहेत.
निश्चळी चंचळ चेतले, म्हणून चैतन्य बोलिले, गुणसमानत्वे झाले, गुणसाम्य ऐसे श्रीराम.
निश्चल परब्रह्माच्या ठिकाणी जी चंचल चेतना चेतवली गेली तिला चैतन्य असे म्हणतात. तेथे गुणांचे प्रमाण सम असते म्हणून त्याला गुणसाम्य असंही म्हणतात.
अर्धनारी नटेश्वर, तोची षडगुणेश्वर, प्रकृती पुरुषाचा विचार, शिवशक्ती श्रीराम.
अर्धनारी नटेश्वर, षडगुणेश्वर, प्रकृती पुरुष आणि शिवशक्ती यांचाही विचार तोच आहे.
शुद्ध सत्वगुणाची मांडणी अर्धमात्रा गुणक्षोभिणी पुढे तीही गुणांची करणी प्रगट झाली श्रीराम.
शुद्ध सत्वगुणाची मांडणी, अर्धमात्रा असलेली गुणक्षोभिणी, सत्व रज आणि तम या गुणांची करणी यातून प्रकट झाली.
मनमाया अंतरात्मा 14 जिनसांची सीमा विद्यमान ज्ञानात्मा इतुके ठाई श्रीराम.
मन, माया, अंतरात्मा इत्यादी सर्व मिळून मूळ मायेची 14 नामे होतात. सदैव विद्यमान असणारा जो ज्ञानात्मा अथवा आदिसंकल्प इतक्या प्रकारे अनुभवास येतो.
ऐसा दुसरा जिनस अभिधाने चतुर्दश आता तिसरा जिनस पंचमहाभूते श्रीराम.
असा हा दुसरा जिन्नस 14 नावाने ओळखला जातो. आता तिसरा जिन्नस जो पंचमहाभूते त्या संबंधी ऐका.
येथे पाहता जाणीव थोडी आदी अंत ते रोकडी खाणी निरोपिल्या तातडी तो चौथा जिनस श्रीराम.
या पंचमहाभूतामध्ये जाणीव अत्यंत थोडी असते. त्यांना प्रत्यक्ष उत्पत्ती आणि नाश आहे हा रोकडा अनुभव येतो. चारी खाणींचे जे पूर्वी वर्णन केले आहे त्या चारी खाणी हा चौथा जिन्नस होय.
चारी खाणी अनंत प्राणी जाणीवेची झाली दाटणी चारी जिनस येथूनी संपूर्ण झाले श्रीराम.
चारी खाणीत अनंत प्राणी उत्पन्न होत असतात. त्या प्राण्यांच्या अंतर्यामी जाणीवांची एकच दाटी झालेली असते. याप्रमाणे पूर्वी सांगितलेले चारी जिन्नस येथे संपूर्ण सांगून झाले.
बीज थोडे पेरिजेते पुढे त्याचे उदंड होते तैसे झाले आत्मयाते खाणी वाणी प्रगटता श्रीराम.
थोडे बीज पेरले तरी त्यातून पुढे उदंड पीक उगवून येते. तशीच अवस्था आत्म्याची म्हणजे अंतरात्म्याची चारी खाणी आणि चारी वाणी प्रकट झाल्यावर झाली.
ऐसी सत्ता प्रबळली थोडे सत्तेची उदंड झाली मनुष्य वेशे सृष्टी भोगिली नाना प्रकारे श्रीराम.
अशा प्रकारे सत्तेची वाढ झाली. पूर्वी थोडी सत्ता होती ती उदंड झाली. अखेर मनुष्य देहामध्ये ती सत्ता सृष्टीचा नाना प्रकारे उपभोग घेते.
प्राणी मारून स्वापद पळे वरकड त्यास काये कळे नाना भोगतो निवळे मनुष्य देही श्रीराम.
पशु श्वापदे असतात, ती दुसऱ्या प्राण्यांना मारून स्वसंरक्षणाच्या भीतीने पळून जातात. याशिवाय इतर त्यांना काय करणार? पण नाना प्रकारचे भोग भोगण्यात मनुष्य मोठा कुशल आहे.
नाना शब्द नाना स्पर्श, नाना रूप नाना रस, नाना गंध ते विशेष, नरदेह जाणे श्रीराम.
नाना शब्द, नाना प्रकारचे स्पर्श, नाना प्रकारची रूपे, नाना प्रकारचे रस तसेच नाना प्रकारचे गंध याप्रमाणे पाचही प्रकारचे विषय कसे भोगावे हे फक्त नरदेह धारण केल्यानेच कळते.
अमूल्य रत्ने नाना वस्त्रे, नाना याने नाना शस्त्रे, नाना विद्या कळा शास्त्रे, नरदेह जाणे श्रीराम.
अमूल्य रत्ने, नाना प्रकारची वस्त्रे, नाना प्रकारची वाहने आणि नाना शस्त्रे तसेच नाना विद्या, नाना कला आणि नाना शास्त्रे यांचे ज्ञान फक्त मनुष्याचंच असते.
पृथ्वी सत्तेने व्यापिली, स्थळोस्थळी आटोपिली, नाना विद्या कळा केली, नाना धारणा श्रीराम.
ईश्वरी सत्तेने सर्व पृथ्वी व्यापली आहे आणि ठिकठिकाणी ती सत्ताच व्यवस्था निर्माण करते. त्या सत्तेच्या प्रभावानेच नाना विद्या, नाना कला, नाना धारणा प्रकट होतात.
दृश्यावघेची पाहावे, स्थानमान सांभाळावे, सारा सार विचारावे, नरदेहे झालिया श्रीराम.
म्हणून नरदेह प्राप्त झाला असता हे सगळे दृश्य पाहून घ्यावे, व्यवहारातील आपले स्थान आणि आपला मान यांचे रक्षण करावे आणि सारासार विचार करावा.
येहलोक आणि परलोक, नाना प्रकारीचा विवेक, विवेक आणि अविवेक, मनुष्य जाणे श्रीराम.
इहलोक आणि परलोक, नाना प्रकारचा विवेक तसेच विवेक आणि अविवेक इत्यादी गोष्टी फक्त मनुष्यच जाणतो.
नाना पिंडी ब्रह्मांड रचना, नाना मुळीची कल्पना, नाना प्रकारी धारणा, मनुष्य जाणे श्रीराम.
या ब्रह्मांड रचनेत नाना तऱ्हेच्या पिंडांचा समावेश आहे. त्या पिंडांची रचना, ब्रह्मांडाची रचना, मूळ मायेतील अनेक कल्पना आणि नाना प्रकारच्या धारणा मनुष्यच जाणतो.
अष्टभोग नवरस, नाना प्रकारींचा विळास, वाच्यांश लक्षांश सारांश, मनुष्य जाणे श्रीराम.
पंचविषय आणि त्रिगुण मिळून अष्टभोग अथवा अन्न, उदक, तांबूल, पुष्प, चंदन, वसन, शय्या आणि अलंकार हे 8 भोग, तसेच 9 प्रकारच्या कटू, आम्ल आदी चवी अथवा शृंगार, वीर, करुण, रौद्र, बीभत्स, भयानक, अद्भुत, हास्य आणि शांत हे साहित्यातील नवरस तसेच अनेक प्रकारचे विलास आणि वाच्यांश, लक्षांश आणि सारांश या सर्व गोष्टी मनुष्यच जाणतो.
मनुष्य सकळांस आळिले, त्या मनुष्यास देवे पाळिले, ऐसे हे अवघे कळले नरदेह योगे श्रीराम.
मनुष्याने सर्वांना आपल्या ताब्यात ठेवले आहे, पण मनुष्याचे देव पालन पोषण करतो. पण हे सर्व काही नरदेहातच कळते.
नरदेह परम दुर्लभ, येणे घडे अलभ्य लाभ, दुर्लभ ते सुलभ होत आहे श्रीराम.
नरदेह हा अत्यंत दुर्लभ आहे, त्याच्या योगेच अलभ्य लाभ घडतो. जी गोष्ट दुर्लभ असते ती सुलभ होऊन जाते.
वरकड देहे हे काबाड, नरदेह मोठे घबाड, परंतु पाहिजे जाड.
विवेक रचना श्रीराम. इतर देह हे काबाड आहेत, तर नरदेह हे फार मोठे घबाड आहे, परंतु त्याचा फायदा होण्यासाठी अतिशय मोठ्या विवेकाची आवश्यकता आहे.
येथे जेणे आळस केला, तो सर्वस्वे बुडाला, देव नाही बोळखिला, विवेक बळे श्रीराम.
हा नरदेह प्राप्त झाला असताही जो आळसात आयुष्य घालवतो तो सर्वस्वी बुडतो, कारण त्यांनी विवेकाच्या बळावर परमात्म्याची प्राप्ती करून घेतलेली नसते.
नरतोची नारायण, जरी प्रत्यय करी श्रवण, मननशील अंतःकरण सर्व काळ श्रीराम.
जो मनुष्य निरंतर मननशील अंतःकरणाने अध्यात्माचा साक्षात अनुभव घेतो तो नराचा नारायण बनतो.
जेणे स्वयेची पोहावे, त्यास कासे सनलगे लागावे, स्वतंत्रपणे शोधावे सकळ काही श्रीराम.
ज्याला स्वतःला पोहायला येते त्याला दुसऱ्याची कास धरावी लागत नाही, म्हणून जो मननशील असेल त्याने स्वतः स्वतंत्रपणे सर्व गोष्टींचा शोध घ्यावा.
सकळ शोधून राहिला, संदेह कैचा तयाला, पुढे विचार कैसा झाला, त्याचा तोची जाणे श्रीराम.
अशा रीतीने जो सर्व गोष्टींचा स्वतंत्रपणे शोध घेतो त्यास स्वानुभवामुळे कुठलाही संदेह उरत नाही. अशा रीतीने संदेहरहित झाल्यानंतर पुढे काय स्थिती होते ती त्याची तोच जाणतो.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चत्वार जिनस नाम समास पाचवा समाप्त.